नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. धुळे जिल्ह्यात उद्योग सुरू करण्याची एक खूप मोठी संधी चालून आलेली आहे, ती म्हणजे GrowingDhule Investment Summit 2025. हो, दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी हॉटेल टॉपलाईन रिसॉर्ट या ठिकाणी GrowingDhule Investment Summit 2025चे आयोजन करण्यात आलेले आहे. यासाठी आम्ही धुळे जिल्ह्यात गुंतवणूक करण्यासाठी आणि उद्योग सुरू करण्यासाठी आपल्याला आमंत्रित करीत आहोत. इन्व्हेस्टमेंट समिट 2025मध्ये आपण सहभागी झाल्यास आपल्या उद्योग सुरू करण्यासाठी आवश्यक जे काही सर्व घटक आहेत ते सर्व घटक तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. विविध शासकीय अधिकारी, विविध विभागांचे अधिकारी आपल्याला या कार्यक्रमामध्ये एकाच ठिकाणी मिळतील. त्यांच्यासोबत तुम्हाला राऊंड टेबल डिस्कशन करण्यात येईल. तुम्हाला उद्योग सुरू करण्यासाठी अडचणी काय आहेत, त्यासाठी तुम्हाला कुठल्या सोयी सवलती सुविधा हव्या आहेत, या सगळ्या गोष्टींची मागणी त्या ठिकाणी करता येईल. आणि यासाठी शासकीय अधिकारी, त्याच पद्धतीने स्थानिक लोकप्रतिनिधीसुद्धा आपल्या या अडचणी सोडवण्यासाठी आपल्याला आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यासाठी त्या ठिकाणी उपलब्ध असतील. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम झाल्यानंतर देखील आपला उद्योग सुरू व्हावा आणि व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी मार्गी लागाव्यात यासाठी सर्वजण आपल्याला सहकार्य करणार आहेत आणि आपल्यासोबत नेहमी टचमध्ये असणार आहेत. पण धुळे जिल्ह्यातच का उद्योग सुरू करावा? धुळे जिल्ह्यात उद्योग सुरू केल्यास तुम्हाला कुठल्या सुविधा, कुठल्या सोयी सवलती, सबसिडीज काय मिळणार आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मग चला सुरू करूयात. कोणताही उद्योग सुरू करण्यासाठी त्या उद्योगासाठी आवश्यक असणाऱ्या पायाभूत सुविधा त्या जागेवर उपलब्ध असणं आवश्यक असतं. त्यामुळे धुळे जिल्ह्यात एका उद्योग सुरू करण्यासाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधांची काय स्थिती आहे हे आपण एक एक करून समजून घेऊयात, जेणेकरून धुळे जिल्ह्यात उद्योग सुरू करणं का फायदेशीर आहे हे आपल्या लक्षात येईल. सगळ्यात आधी धुळे हे लोकेशन म्हणून योग्य काय आहे ते लक्षात घेऊयात. धुळे जिल्ह्याला लागून गुजरात आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्यांच्या सीमा आहेत. त्यामुळे दोन्ही राज्यांमध्ये आपल्याला उद्योग व्यवसाय करणं हे सोयीस्कर होतं. याशिवाय धुळे जिल्ह्यातून 7 नॅशनल हायवे जातात. याशिवाय तुमच्या उद्योगासाठी आवश्यक असलेला मुबलक पाणीसाठा धुळे जिल्ह्यात उपलब्ध आहे. Air connectivity, port connectivity, railway connectivity आणि रोड ट्रान्सपोर्टेशन या सगळ्या ट्रान्सपोर्टेशनच्या सुविधा धुळे जिल्ह्यातून किंवा धुळे जिल्ह्याच्या जवळच खूप सहज पद्धतीने उपलब्ध आहेत. त्यामुळे धुळे हे लोकेशन म्हणून तुमचा उद्योग सुरू करण्यासाठी एक खूप चांगलं ठिकाण आहे. आता पायाभूत सुविधांमधली महत्त्वाचा घटक की उद्योग सुरू करण्यासाठी आवश्यक असलेली जागा धुळे जिल्ह्यात उपलब्ध आहे का, ते आपण पाहून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे इतर कोणत्याही ठिकाणापेक्षा धुळे जिल्ह्यामध्ये तुम्हाला स्वस्तात जमीन उपलब्ध आहे तुमच्या उद्योगासाठी. त्याचप्रमाणे धुळे MIDCचं नुकतंच 2000 एकर जमीन अधिग्रहणाचं काम प्रगतीपथावर आहे. तसेच नडाणा MIDC, Navalnagar MIDC या ठिकाणच्या MIDCसाठी जागा अधिग्रहणाचे काम सुद्धा प्रगतीपथावर सुरू आहे. त्यामुळे तुमच्या उद्योगासाठी आवश्यक असणारी जागा इथे मुबलक उपलब्ध आहे. याशिवाय तुम्हाला धुळे जिल्ह्यात कुठेही उद्योग सुरू करायचा असेल तर त्यासाठीची जागा उपलब्ध करून देण्यासाठी स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी तुम्हाला आवश्यक ते सर्व सहकार्य करतील, जेणेकरून धुळे जिल्ह्यात तुम्हाला कुठेही उद्योग सुरू करता येऊ शकतो. धुळे जिल्ह्यात उद्योग सुरू केल्यास तुमच्या उद्योगाला प्रकल्प किमतीच्या 80% सबसिडी उपलब्ध आहे. हो, धुळे जिल्ह्यात उद्योग सुरू केल्यास 80% सबसिडी मिळते. पायाभूत सुविधांमधला दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे लॉजिस्टिक अँड ट्रान्सपोर्टेशन. जसं मी तुम्हाला सांगितलं की धुळे जिल्ह्यापासून किंवा धुळे जिल्ह्यात road connectivity, railway connectivity, port connectivity आणि एअर कनेक्टिव्हिटी हे धुळे जिल्ह्यातच किंवा धुळे जिल्ह्याच्या जवळ सहज पद्धतीने उपलब्ध आहे. रस्त्यांच्या बाबतीत सांगायचे झाल्यास धुळे शहर हे 7 राष्ट्रीय महामार्गांवर वसलेले शहर आहे. त्यामध्ये नॅशनल हायवे 3, नॅशनल हायवे 6 आणि नॅशनल हायवे 211 यांचा समावेश होतो. याशिवाय सडक परिवहन मंत्रालयाने 4 राज्य महामार्गांना राष्ट्रीय महामार्गामध्ये रूपांतरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन आणि रोड कनेक्टिव्हिटीच्या बाबतीमध्ये धुळ्यासारखे शहर किंवा धुळ्यासारखा जिल्हा संपूर्ण भारतातील अगदी मोजक्या शहरांमध्ये येतो. रेल्वेच्या बाबतीत धुळ्यापासून मुंबईपर्यंत जोडणारी 384 किलोमीटरची रेल्वे लाईन आता उपलब्ध आहे. धुळ्याहून रोज चाळीसगावपर्यंत 70 किलोमीटरची शटल सेवा आधीपासून सुरू आहे. त्याचप्रमाणे मनमाड, धुळे, इंदूर या रेल्वे मार्गाचं काम प्रगतीपथावर आहे. तसेच धुळे येथून वाढवण बंदरापर्यंत जाण्यासाठीचे रेल्वेचे काम प्रस्तावित आहे. या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला रेल्वे कनेक्टिव्हिटी ही खूप चांगल्या पद्धतीने उपलब्ध होते. एअर कनेक्टिव्हिटीच्या बाबतीमध्ये संभाजीनगर विमानतळापासून धुळे हे 132 किलोमीटर अंतरावर आहे, तर नाशिक ओझर विमानतळ हे 142 किलोमीटरवर, शिर्डी विमानतळ 231 किलोमीटरवर, इंदोर विमानतळ हे 250 किलोमीटरवर आणि सुरत विमानतळ हे 213 किलोमीटरवर आहे. आणि या सगळ्या विमानतळांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला फक्त रस्त्याने 4 ते 5 तासांचा कालावधी लागतो. पोर्ट कनेक्टिव्हिटीच्या बाबतीमध्ये धुळे जिल्ह्यापासून JNPT बंदर हे 343 किलोमीटर अंतरावर असून नवीन जे वाढवण बंदर सुरू होते आता त्याचे काम चालू आहे, असे हे धुळ्यापासून फक्त 315 किलोमीटर अंतरावर आहे. गुजरात येथील हाजिरा बंदर धुळ्यापासून 358 किलोमीटर अंतरावर असून लवकरच धुळे येथे एक ड्रायपोर्ट सुरू होणार आहे. त्यामुळे तुमच्या उद्योगातील तयार मालाची निर्यात करणं किंवा तुम्हाला आवश्यक असलेला माल आयात करणं हे सहज आणि सोपे होणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचा माल निर्यात करायचा असल्यास किंवा तुम्हाला काही आयात करायचे असल्यास या सगळ्या गोष्टी यामुळे सहज आणि सुलभतेने शक्य होतील. पायाभूत सुविधांमधला तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे वॉटर अवेलेबिलिटी. तुमच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे पाणी धुळे जिल्ह्यात उपलब्ध आहे का ते एकदा आपण तपासून घेऊ. तर धुळे जिल्ह्यात अक्कलपाडा धरण आणि सुरवाडे जामफळ हे दोन मुख्य पाण्याचे स्रोत आहेत.
त्याच पद्धतीने तापी नदीचे पाणी, हरणमाळ तलाव, डेडरगा तलाव, नकणे तलाव. धुळ्यातील पांझरा नदी ही सर्वसाधारणपणे वर्षातून 6 महिने नियमित वाहत असते. तसेच तापी नदीचा देखील नियमित पाणी पुरवठा हा धुळे जिल्ह्याला होत असतो. धुळे MIDCचे स्वतःचे एक डॅम देखील आहे आणि असे मोजके MIDCमध्ये उपलब्ध असते. याच पद्धतीने संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी धरणं, तलाव, बंधारे या सगळ्या गोष्टींची उपलब्धता आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या उद्योगासाठी आवश्यक असलेल्या पाणी पुरवठ्यासाठी कुठेही कमी पडणार नाही. आवश्यक असलेले सगळे पाणी तुम्हाला धुळे जिल्ह्यात उपलब्ध होईल. पायाभूत सुविधांमधला पाचवा घटक पॉवर कनेक्टिव्हिटी. आपल्या उद्योगासाठी आवश्यक असलेला वीज पुरवठा योग्य दाबाने आणि सहज पद्धतीने नियमित उपलब्ध असणं आवश्यक असते. त्यासाठी धुळे MIDCमध्ये आतापर्यंत 11 kVAचा सबस्टेशन होता, त्याला आता नुकतंच 33 kVAचं सबस्टेशनचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने नवीन 132 kVAचं सबस्टेशनचं सुद्धा काम मोठ्या प्रगतीपथावर सुरू आहे. लवकरच तो सुरू करण्यात येईल, जेणेकरून धुळे MIDCचं जे काही वाढीव जी जागा आपण ॲक्वायर करतो आहे त्या सगळ्या ठिकाणच्या उद्योगांसाठी आवश्यक वीज पुरवठा सहज पद्धतीने पुरवण्यात येईल. तसेच धुळे जिल्ह्यात ठिकठिकाणी सोलर प्रकल्प हे खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुका हे सोलर प्रोजेक्ट तसेच विंडमिल प्रोजेक्टसाठी एक अतिशय आदर्श ठिकाण आहे. आज येथे मोठे मोठे सोलर प्रकल्प कार्यरत असून सुझलॉन या कंपनीचे विंडमिल प्रोजेक्ट सुरू आहे. त्यामुळे जर आपल्याला सोलर प्रोजेक्ट किंवा विंडमिल प्रोजेक्ट सुरू करायचे असतील तर त्यासाठी साक्री तालुका हे आपल्यासाठी अतिशय योग्य ठिकाण आहे आणि नवीन सुद्धा सोलर प्रकल्प प्रस्तावित आहेत. त्यामुळे तुमच्या उद्योगासाठी आवश्यक असणारी वीज धुळे जिल्ह्यामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. उद्योगासाठी आवश्यक असणारा पुढचा महत्त्वाचा घटक म्हणजे ह्युमन रिसोर्स. आपल्या उद्योगासाठी आवश्यक असणारा चांगला स्टाफ, चांगले कर्मचारी आणि कामगार मिळणं हे प्रत्येक उद्योगाला आवश्यक असतं. यासाठी धुळे जिल्ह्यामध्ये इंजिनियर्स, प्रोफेशनल्स आणि सर्व सर्व्हिस प्रोव्हायडर उपलब्ध आहेत. त्याच पद्धतीने धुळे जिल्ह्यामध्ये 16 ITI colleges, 11 polytechnic आणि 6 इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत. त्यामुळे तुमच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे स्किल, अनस्किल या सगळ्या प्रकारचे स्टाफ आणि कामगार सहज पद्धतीने उपलब्ध होतात आणि नेहमी ते उपलब्ध असल्यामुळे तुम्हाला कामगारांची इथे कमतरता भासणार नाही. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, शिरपूर, दोंडाईचा या सगळ्या ठिकाणी मोठे मोठे शैक्षणिक संकुल आहेत. त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक मनुष्यबळ सहज पद्धतीने उपलब्ध होईल. हे झाले पायाभूत सुविधांच्या बाबतीमध्ये. पण धुळे जिल्ह्यामध्ये आधीपासून बरेच उद्योग कार्यरत आहेत. त्यांची उलाढाल ही वार्षिक 1000 कोटींपेक्षा जास्त आहे. असे बरेच उद्योग धुळे जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामधले काही सॉल्व्हंट प्लांट आहेत, तसेच starch unit, plastic unit, power loom. Dhule जिल्ह्यात कापसाचे उत्पादन हे खूप मोठ्या प्रमाणावर होत असते. त्यामुळे तुम्हाला जर नवीन टेक्स्टाईल प्रकल्प सुरू करायचे असतील तर त्यासाठी आवश्यक असणारा कच्चा माल या ठिकाणी मुबलक प्रमाणावर उपलब्ध आहे. तसेच धुळे जिल्ह्यात तुम्ही प्रकल्प सुरू केल्यास तुम्हाला 80% सबसिडी तर मिळेलच, परंतु त्या व्यतिरिक्त राज्य शासनाच्या नवीन टेक्स्टाईल पॉलिसीनुसार प्लांट अँड मशिनरीच्या गुंतवणुकीवर सुद्धा अतिरिक्त सबसिडी मिळेल. याचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकतात. ऑइल इंडस्ट्री हे संपूर्ण भारतात तयार होणाऱ्या इडेबल ऑइलपैकी 11% ऑइल हे धुळ्यात निर्मित करतात. तसेच संपूर्ण भारतात तयार होणारा सोया केक यापैकी 34% सोया केक हा फक्त एकट्या धुळे जिल्ह्यात तयार होतो. इथेनॉल प्लांट्स अशा अनेक उद्योगांचा यामध्ये समावेश आहे. त्यामुळे आपण सुद्धा या ठिकाणी आपले उद्योग सहज पद्धतीने सुरू करू शकता. त्यासाठी आवश्यक सगळे सहकार्य आपल्याला उपलब्ध होईल. याशिवाय धुळे जिल्ह्यातील राजकीय नेतृत्व सुद्धा तुमच्या उद्योगांना धुळे जिल्ह्यात आणण्यासाठी स्वतः प्रयत्नशील आहे. त्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यासाठी ते स्वतः पुढाकार घेत आहेत. त्यामुळे नक्कीच आपल्या उद्योगांना या सगळ्या गोष्टींचा फायदा होईल. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमारजी रावल हे स्वतः या इन्व्हेस्टमेंट समिटच्या कामकाजामध्ये लक्ष देऊन आहेत. तसेच धुळे शहराचे आमदार श्री अनुपजी अग्रवाल हे स्वतः हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्याचे बारीक सगळ्या गोष्टींचे नियोजन करण्यासाठी स्वतः पुढाकार घेत आहेत. त्याच पद्धतीने उद्योगांनी धुळे जिल्ह्यात यावं यासाठी त्यांना काही अडचणी आहेत त्या सोडवण्याचे काम ते आधीपासून करत आहे. तसेच आता सुद्धा आपल्या उद्योगांना ते आवश्यक ते सर्व सहकार्य करतील. फक्त आपण धुळे जिल्ह्यामध्ये उद्योग सुरू केला पाहिजे ही त्यांची अपेक्षा आहे. त्याच पद्धतीने आमदार रामदादा भदाणे, आमदार मंजुळाताई गावित व आमदार काशीरामजी पावरा आणि तसेच माननीय आमदार श्री अमरीशभाई पटेल व माजी खासदार श्री सुभाषजी भामरे हे देखील या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मार्गदर्शन करीत आहेत. हे सुद्धा आपल्याला आवश्यकतेनुसार वेळोवेळी सहकार्य करतील. तसेच धुळे जिल्ह्यातील विविध प्रशासकीय कार्यालय, कलेक्टर ऑफिस, त्याच पद्धतीने विविध व्यापारी आणि उद्योजकांच्या संघटना या सुद्धा आपल्या अडचणी सोडवण्यासाठी पुढाकार घेत आहेत, जेणेकरून आपण धुळे जिल्ह्यामध्ये गुंतवणूक करावी आणि आपले उद्योग या ठिकाणी यशस्वीपणे सुरू करावेत. आपल्या उद्योगांचे रजिस्ट्रेशन, लोन प्रपोजल, सबसिडीज, इतर लीगल कंप्लायन्सेस या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत सपोर्ट करण्यासाठी AfacereSolutions private limited हे धुळे जिल्ह्यामध्ये आपल्यासाठी उपलब्ध आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यास धुळे जिल्हा हा तुमचा उद्योग सुरू करण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी एक खूप चांगले ठिकाण आहे, या सगळ्या गोष्टींवरून लक्षात येते. तुमच्या उद्योग उभारणीचे पहिले पाऊल म्हणून GrowingDhule Investment Summit 2025ला अवश्य भेट द्या. लक्षात ठेवा, 28 एप्रिल 2025, hotel Topline resorts, Mumbai Agra highway, Dhule या ठिकाणी GrowingDhule Investment Summit हा कार्यक्रम होणार आहे. या ठिकाणी अवश्य भेट द्या. तर मग 28 एप्रिल 2025 रोजी भेटूयात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा.
जास्तीत जास्त उद्योजकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा GrowingDhule Investment Summit 2025 बाबत माहिती होईल आणि त्यांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य मिळेल. त्याच पद्धतीने अशाच उद्योग व्यवसायासंदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.